माझ सोलापूर न्यूज चॅनल महायुती सरकारकडून राज्यात विकासात्मक कामांवर विशेष भर दिला जातोय गेल्या दहा वर्षात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात राज्याचा सर्वांगीण विकास साधला गेला आहे कन्ना चौक येथील स्तरावर सुशोभीकरणासाठी निधी खेचून आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि त्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दखल घेऊन चाळीस लाख रुपये निधी मंजूर केला तसेच आमदार विजय देशमुख व सोलापूर महानगरपालिका यांच्या युक्तिक निधीतून पंचवीस लाख रुपये खर्चून सुशोभिकरणाच्या विकास कामांना शनिवारपासून सुरुवात करण्यात आली या सुशोभीकरणाचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभहस्ते शनिवारी जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडले या प्रसंगी मनीष काळजे व आमदार विजयकुमार देशमुख यांचा बसवप्रेमींनी पुष्पगुच्छ व शाल परिधान करून विशेष सत्कार केला या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे आमदार विजयकुमार देशमुख माननीय नगरसेवक शिवानंद पाटील अमर पुदाले नागेश भोगडे प्रसाद झुंजे यांच्या बसवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती महाराज आज उद्घाटन सोहळा पार पडला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून विशेष निधीतून चाळीस लाख रुपये या सुशोभीकरणासाठी देण्यात आले दे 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 दे। आणि महानगरपालिका आणि आपले लोकप्रिय आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्याकडून जो आराखडा तयार करण्यात आला त्यामध्ये उर्वरित जो निधी पंचवीस लाखाचा आहे तो निधी मंजूर करण्यात आला असं पासष्ट लाख रुपयेचा निधीतून हे अतिशय भव्य दिव्य असं या ठिकाणी सुशोभीकरण हे आता सुरू होत आहे खरंतर महात्मा बसवेश्वर महाराज पुतळा सुशोभीकरणाचा विषय अनेक दिवसापासून हे सातत्याने पाठपुरावा सर्व समाजबांधव बसोप्रेमी करत होते आणि त्याचा आज मुहूर्तमेढ लागलेला आहे आज जी आपण या ठिकाणी सुशोभीकरणासाठी जी डिझाईन बनवण्यात आलेली आहे ती अतिशय म्हणजे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर कर्नाटकामध्ये देखील अशा मोठ्या प्रमाणामध्ये एवढ्या भव्य दिव्य असा पुतळ्याचं सुशोभीकरण किंवा पुतळ्याचा परिसर हा नसणार आहे एवढा चांगलं बनवण्यात आलेलं आहे खरंतर या ठिकाणी मी सर्व बसवप्रेमींना सांगू इच्छितो की विजयकुमारजी देशमुख मालक यांनी सांगितलं की आपल्याला हे काम करायचं आहे यासाठी विशेष निधीतून आपण निधी दिला आणि मालकांनी देखील पंचवीस लाख निधी दिला परंतु एक कोटी रुपये लागू दे किंवा कितीही अजून निधी लागला तरी तिथं आम्ही कुठंही कमी पडणार नाही सुशोभितकरण हे अतिशय भव्य दिवस करण्याचं आमचं माणसं राहील माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझं सोलापूर न्यूज चॅनेल